अनंत टी देई रिफ्रेश हमी.
देवगड येथील भाजप कार्यालयात आमदार Nitesh Rane यांच्या उपस्थितीत पत्रकार परिषद झाली. यावेळी देवगड निपाणी रस्त्यासाठी 331 कोटी रुपयांचा निधी महायुतीच्या सरकारनं मंजूर केलाय अशी माहिती देण्यात आली.
देवगड तालुक्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून काही महत्त्वाचे निर्णय आमच्या महायुती सरकारने घेतलेले आहेत. त्या निर्णयांची माहिती देण्याच्यासाठी ही पत्रकार परिषद आज बोलवलेली आहे. देवगड तालुक्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून आणि इथे पर्यटनाला चालना देण्यासाठी, रोजगार वाढवण्यासाठी आणि विकासाला गती देण्यासाठी काही असे प्रश्न वर्षानुवर्ष प्रलंबित होते, ज्याच्यामुळे देवगड तालुक्याचं महत्त्व अजून दुपटीने वाढेल यासाठी आम्ही सगळेजणच प्रयत्नशील होतो. या प्रश्नांसाठी वर्षानुवर्ष मीच फक्त आमदार म्हणून नाही, पण माझ्या अगोदर असलेले लोकप्रतिनिधी आमदार, मग आमचे गोगटे साहेब असतील, आमचे प्रमोद जठार साहेब असतील, स्वर्गीय आप्पा गोगटे साहेब असतील, या सगळ्या जणांनी, आम्ही सगळ्या जणांनी एकत्र मिळून या तालुक्यामध्ये विकास गावागावापर्यंत पोचावा त्या दृष्टिकोनातून आम्ही त्या त्या सरकारबरोबर पाठपुरावा करत होतो. पण मला अभिमानाने सांगू शकतो की आमच्या महायुतीच्या सरकारने आणि आमच्या विचाराचे पालकमंत्री आल्यानंतर हे काही प्रलंबित प्रश्नांचं आम्हाला आज त्याच्यामध्ये गती मिळालेली आहे. उदाहरण, मोंड आणि वानिवडेचा जो पुलाचा प्रश्न होता तो वर्षानुवर्ष प्रलंबित होता. त्यासाठी मुंबईपासून ते गावापर्यंत स्थानिक ग्रामस्थांनी वारंवार याबद्दल पाठपुरावा केला, आंदोलनं केली.
त्या त्या सरकारकडे हा पूल बनावा या दृष्टिकोनातून ते सगळेजण प्रयत्नशील होते. माझ्या संपर्कात काही वर्षापासून ते लोक आहेत. मी माझ्या ह्या 10 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये त्या त्या सरकारकडे, त्या त्या संबंधित खात्याकडे हा प्रश्न मांडण्याचा मी प्रयत्न करत होतो. महत्वाची अडचण तिथे मॅनग्रोव्हची होती आणि मॅनग्रोव्ह असल्यामुळे आणि मॅनग्रोव्ह संबंधित नियम कडक असल्यामुळे आपल्याला किती इच्छा असली तरी पण आपण पुढे जाऊ शकत नव्हतो. पण मला आपल्याला सांगायचं समाधान वाटतो की ह्या पुला संदर्भात, मोंड आणि वानुर्डे पुला संदर्भात आपल्याला पहिल्या टप्प्याची परवानगी आपल्याला उपलब्ध झालेली आहे. आता दुसऱ्या टप्प्याच्या परवानगीसाठी आपण हायकोर्टामध्ये पाठपुरावा करतो आहे आणि तीही परवानगी आपल्याला लवकरात लवकर भेटेल त्या दृष्टिकोनातून पावलं आपण टाकतोय. पण ज्या ज्या अडचणी आपल्या मार्गी होत्या, आपल्या मार्गात होत्या, त्या सगळ्या अडचणी दूर करून आपण पहिला टप्पा पार केलेला आहे. यासाठी मी या संबंधित जे जे ग्रामस्थ यासाठी प्रयत्न करत होते, मुंबईत मंडळ असो इकडचं असो, त्या सगळ्या जणांचं मी मनापासून अभिनंदन करतो. जे आपण निर्णायक असं पाऊल आपण टाकलेलं आहे. आता पुढचा टप्पा झाल्यानंतर आपल्याला लागणारी जी 6.5 कोटीची जी निधी आहे तीही निधी सन्माननीय पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेबांनी त्याची तरतूद करून ठेवलेली आहे. म्हणजे एक महत्त्वाचा प्रश्न मोंड आणि वानुर्डे या पूर्ण परिसरातला, त्या बाबतीमध्ये आपल्याला सकारात्मक पाऊल, पहिला टप्पा आपण पार केलेला आहे. आता दुसरा टप्पा च्या मागे आपण आहोत. त्याही बद्दल लवकरात लवकर आपल्या समोर मला गोड बातमी देण्यासाठी मला संधी भेटेल. दुसरा विषय म्हणजे आपला विजयदुर्ग पडेल वाघोटन तरला रस्ता, ज्या रस्त्यामुळे आपल्याला पर्यटनाला मोठ्या प्रमाणामध्ये चालना भेटू शकते, जो वर्षानुवर्ष त्या संबंधित असलेल्या सगळ्याच गावांचा ती अडचण होती, प्रश्न होते की हा रस्ता नेमकं कधी होणार. या प्रश्नासाठी मी सन्माननीय आमचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेबांची सातत्याने त्यांच्या संपर्कात होतो.
आणि आज मी आपल्याला अभिमानाने सांगू शकतो की माझ्या हातात त्याचा LOI आहे आणि LOI हातात असल्यामुळे लवकरच आता ह्या कामाला गती भेटेल. कामाचं भूमिपूजन आम्ही करू आणि येणाऱ्या काही महिन्यामध्ये आपल्याला एक दर्जेदार रस्ता आपल्याला तिथे मिळेल आणि त्यामुळे येण्या जाण्याचा तर रस्ता सुकर होईल, पण त्याचबरोबर पर्यटनाला पण फार मोठ्या प्रमाणामध्ये चालना भेटेल, कारण का तिथे विजयदुर्गच्या दिशेने जाणारे बहुतेक लोक तिथे असतात आणि म्हणून दर्जेदार रस्ता तिथे आपल्याला लवकरच आपल्याला अनुभवायला भेटेल. दुसरा एक विषय असा आहे की आपला देवगड निपाणी रस्ता, ज्याची मागणी वर्षानुवर्ष आपण सगळेजणच करत होतो की या रस्त्याचा दर्जा सुधारावा. तिथूनच आपण देवगड तालुक्यामध्ये आपण प्रवेश करतो आणि पुढपर्यंत आपला एकंदरीत सगळ्या गावातून आपला प्रवेश जातो. त्याही रस्त्याचं आपल्याला LOI भेटलेला आहे. जवळपास 331 कोटीचा LOI आपल्याला उपलब्ध झालेला आहे आणि तोही रस्त्याचं काम बनायला सुरुवात होईल. विजयदुर्ग तळाला रस्त्यासाठी आपल्याला 282 कोटी मिळालेले आहे. म्हणजे एकंदरीत या तिन्ही प्रश्नांमुळे, या तिन्ही मुद्द्यांमुळे आपल्याला देवगडला विकासाच्या दृष्टिकोनातून हे तिन्ही प्रश्न फार महत्त्वाचे आहेत. आपण पर्यटन तालुका म्हणून ज्या देवगडला आपण नेहमी चालना देण्याचा प्रयत्न करतो, मला विश्वास आहे की ह्या तिन्ही कामामुळे आपल्या देवगडच्या तालुक्याच्या पर्यटनाला चालना भेटेल, रोजगार निर्मिती होईल. आंबा आणि अन्य वाहतूक करणाऱ्या ज्या आपल्या गाड्या इथून येत जात करतात त्यांना एकंदरीत सोपं होईल. म्हणून एकंदरीत आमच्या महायुती सरकारचं भारतीय जनता पक्ष देवगड आणि लोकप्रतिनिधी आमदार म्हणून राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, आमचे उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीसजी, दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब आणि खास करून अभिनंदन आमचे, धन्यवाद आमचे पालकमंत्री सन्माननीय रवी चव्हाण साहेब, ज्यांनी आमच्या ह्या तिन्ही प्रश्नाला प्राधान्य देऊन आमचे महत्त्वाचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्हाला सहकार्य केलं. आणि मला विश्वास आहे की हे सगळी कामं झाल्यानंतर देवगडच्या एकंदरीत चेहरा मोहरा बदलेल आणि विकासाला निश्चित पद्धतीने चालना भेटेल. धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.